नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. तुम्हीच एक आहात जे माझी मदत करू शकता, मौर्य समोर बसलेल्या लोकांना पाहून म्हणाला. त्याच्या समोर एकूण 6 व्यक्ती बसलेल्या होत्या. सगळ्या जवळजवळ 30च्या वर दिसत होत्या. 2 व्यक्ती वृद्ध सुद्धा दिसत होत्या. मौर्यने त्यांना पाहिलं. सगळेजण पॉश सुटाबुटात आणि टोप्या घालून बसलेले होते. त्यांचा पेहराव एकदम वेगळा होता. 3 स्त्रिया आणि 3 पुरुष जे मौर्यकडे पाहत होते. त्यांनी त्याला बोलायचा इशारा केला. आमच्याकडून मदत मिळेल अशी अपेक्षा करू नकोस मौर्य, त्यातली एक व्यक्ती म्हणाली. अनपू, तुम्ही असं नाही म्हणू शकत. माझी चूक नाही असं म्हणत नाहीये मी, पण समरची सुद्धा त्यात तेवढीच चूक आहे, मौर्य रागवण्याचा प्रयत्न न करता म्हणाला. चूक आहे ना, मग शिक्षा भोग ना, अनपू म्हणाले. भोगतोय ना. तुम्ही मृत्यूचे देव असून पण माझे हे हाल आहे. आत्म्याची काळजी घेणं काम आहे ना तुमचं, मौर्य केविलवाण्या आवाजात म्हणाला. ते सजीवांच्या बाबतीत. तू ना सजीव आहेस, नाही माणूस आहेस आणि नाही आत्मा आहेस, अणपू त्याच्याकडे पाहून म्हणाले. मग समरला शिक्षा द्या, मौर्य म्हणाला. त्याची काय चूक आहे ह्यात? त्यापैकी एका स्त्रीने विचारलं. केर, तुम्ही तरी माझा थोडासा विचार करा ना हो, मौर्य केविलवाण्या चेहऱ्याने म्हणाला. बस झालं मौर्य, त्यापैकी एक स्त्री मोठ्याने गरजली. तिथे भयान शांतता पसरली. मौर्य मान खाली घालून उभा राहिला. हेरा, मी. मौर्य पुढे काही म्हणणार तेच त्यांनी हेरांच्या नजरेत पाहिलं आणि त्याचे शब्द घशात राहिले. तुम्हा दोघा भावांना इथे कामासाठी पाठवलं आहे. भांडण करायला लहान आहात का तुम्ही? थोडंसं बुद्धीने चाला ना, हेरा चिडून म्हणाल्या. शांत व्हा हेरा, जोव मध्येच म्हणाले. हेरा शांत झाल्या. जोवने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्यांना शांत राहायचा इशारा केला. लुसीना, ह्यांचं काय आहे ते आटपून घ्या आणि कामाच्या ठिकाणी भेटा, जुनो शांतपणे म्हणाले. हो, म्हणत लुसीना उभी राहिली आणि ती अदबीने झुकली. जुनो, आम्हाला हे सगळं सुरळीत झालेलं हवंय, हेरा रागाने मौर्यकडे पाहून म्हणाले. हो, म्हणत जुनो पण त्यांच्यासमोर अदबीने झुकला.
मौर्यने त्यांना जाताना पाहिलं आणि निराशेने मान झुकवली. त्याला अपेक्षा होती की सिमिवन तरी त्याला मदत करतील, पण त्यांनी सुद्धा त्याला मदत करायला नकार दिला होता. सिमिवन म्हणजे ह्या 6 जणांचा समूह ज्यांची कामं वेगवेगळी आहेत. हेरा आणि जोव मुख्य पद सांभाळत होते. त्यांच्या परवानगीशिवाय कोणतंच काम कोणीच करू शकत नव्हतं. केर आणि अनपू मृत्यूचे देव आणि देवता म्हणून कार्यरत होते, तर लुसिना आणि जुनो जन्माची देव आणि देवता म्हणून कार्यरत होते. हे 6 जण त्यांच्या खाली असलेल्या प्रत्येकाला सांभाळत होते, जसे समर, मौर्य आणि अक्षा. ह्यांच्यासारखेच खूप जण जगाच्या वेगवेगळ्या विभागात काम करत होते. मानव म्हणून मानवासारखं सामान्य जगत होते. त्यांना त्यांची कामं नेमून दिलेली होती. समर त्याच्या कामात चोख होता, त्यामुळे त्याच्यावर कोणी प्रश्न करत नव्हतं. मौर्य थोडासा नटखट होता, त्यामुळे त्याला नेहमी शिक्षेला सामोरं जावं लागायचं, पण तो लाडाने पण तेवढाच बिघडला होता. तुझ्यासाठी आम्हाला ग्रीकवरून इथे यावं लागले मौर्य, तेही हातातली कामं सोडून. का नाही हेरा चिडणार? लुसिना हाताची घडी करून मौर्यला पाहून म्हणाली, मग मी काय करणार? किती दिवस झालं मी असाच फिरतोय. मौर्य शांतपणे म्हणाला, पण हे चुकीचं आहे ना रे, लहान नाहीये तू आता. हेरा आणि जोवला तुझी काळजी आहे, पण ह्याचा अर्थ असा नाही की तू कसाही वागशील. जुनो म्हणाले. सॉरी, मौर्य मान खाली घालून म्हणाला. ओय हिरो, आम्ही असं ऐकलं आहे की तू एका मुलीला दिसतो म्हणून. काय विषय आहे हा नेमका? अणपुणे विचारलं. माहिती नाही का दिसते ते, पण समर तिला खूप जास्त त्रास देतोय हा, मौर्य पटकन म्हणाला. समर तिला त्रास देतोय म्हणत अनपुने केरकडे पाहिलं. म्हणजे नक्कीच काहीतरी खास आहे तिच्यात, केर लगेच म्हणाली. तुम्ही माझी मदत करताय की नाही? मौर्यने रागावून विचारलं. सगळ्यांनी एक सोबत हात वरती करून नकारार्थी मान डोलावली तसं मौर्यने रागात पाय आपटले. काही कामाचे नाहीये तुम्ही. तुझ्या कामाला यायला जन्म नाही घेतलेला आम्ही, आम्हाला भरपूर कामं आहेत बाबा, जुनो उठत म्हणाला. हो आहे ना, बायकांच्या मागे मागे करा फक्त, मौर्य तोंडात पुटपुटला. आम्हाला मनातलं ऐकू येतं, मग असं तोंडात बोलून काही फायदा नाहीये मौर्य, लुसिनो रागात म्हणाली.
शेवटचं विचारतोय मी, मदत करताय की नाही? मौर्यने समोर बसलेल्या चौघांना पाहून विचारलं. नाही. चौघे एक सोबत ओरडले तसं मौर्यने डोळे बंद करून कानांवर हात ठेवला. त्याने डोळे उघडले आणि समोर पाहिलं तर समोर कोणीच नव्हतं. त्याने टेबलवर जोरात हात मारला आणि तसाच तिथेच बसला. काय करू मी आता? मौर्य रागाने मोठ्याने म्हणाला. ओय हिरो, तुझी 6 फुटाची बॉडी आहे, ती एवढ्या सहज नाही लपवता येणार. समोरच्या जवळच्या जागांचा शोध घे. अणपू तिथे येत हळूच म्हणाला. मौर्यने चमकून त्याला पाहिलं आणि त्याला अंगठा दाखवून दात दाखवत तो हसला. अणपूने शांत राहायचा इशारा केला आणि तो तिथून निघून गेला. सिमीवनला इथे बोलवलं, त्याचा काहीतरी फायदा झाला बाबा, मौर्य आनंदाने म्हणाला. ऐक म्हणत दर्पणने डोळे उघडले. तिला डोळ्यांसमोर अजूनही तारे दिसत होते. डोळे एवढे जड झाले होते की ते उघडत सुद्धा नव्हते. डोक्याच्या एका बाजूचा भाग प्रचंड ठणकत होता. आपल्याला काय झालं हेही नेमकं तिला आठवेना. तिचं शरीर पण जड झालं होतं. तिने बळेच हात उचलून डोक्यावर नेला आणि डोक्याला पकडून डोळे उघडले. डोळे उघडल्यावर एकदम प्रकाश आल्याने तिने डोळे परत बंद केले. दर्पण, कुठून तरी आवाज तिच्या कानी आला. तो आवाज तिला ओळखीचा वाटत होता. वेद, डोळे उघड दर्पण, वेद म्हणाला तसं तिने परत डोळे उघडले आणि समोर दिसणाऱ्या चेहऱ्याला पाहिलं. वेद, तिने गोंधळून विचारलं. तिच्या घशाला कोरड पडली होती. तिला आठवत नव्हतं की नेमकं काय झालं आहे ते. तिने आठवण्याचा प्रयत्न केला. तिला त्या स्त्रीने धक्का दिला होता, त्यानंतर ती भिंतीवर आदळली होती. आता तिला आठवलं की नेमकं काय झालं होतं ते. पाणी देऊ तुला? वेदने तिला पाहून विचारलं. हो, दर्पण मान डोलवत म्हणाली. वेदने तिला उठून बसायला आधार दिला. दर्पण आता कुठे शुद्धीवर येत होती. तिने उठून बसत वेदला पाहिलं आणि मग आजूबाजूला पाहिलं. ती वेदच्या घरात होती. मला इथे कोणी आणलं? दर्पणने पाण्याचा ग्लास घेत विचारलं. मी आणलं. घरी काळजी घेणारं कोणी नाहीये, मग म्हटलं इथे आणावं, वेद म्हणाला.
ती मुलगी आणि तिची आई. दर्पणने गोंधळून विचारलं. पोलिसांना बोलवलं होतं मी. पोलीस आल्यावर त्यांनी आणि डॉक्टर पवारांनी सांभाळून घेतलं आहे सगळं, वेद म्हणाला. हम्म. दर्पण शांतपणे म्हणाली. डोकं दुखतंय? वेदने तिला पाहून विचारलं. हो. दर्पण डोक्याला हात लावून म्हणाले. इथे काही पेनकिलर आहेत, मी जेवण आणतो, ते कर आणि मग गोळ्या घेऊन झोप परत. अशक्तपणा आलाय ग तुला खूप, त्यामुळे जास्तीत जास्त आराम कर. वेद तिच्या गालावर हात ठेवून म्हणाला. मी घेते ना जेवण, म्हणत दर्पणने चादर काढली आणि उठून उभी राहिली. उभी राहिल्यावर समोर दिसणारं सगळं कसं गोल गोल फिरत होतं. तिने डोक्याला हात लावला. ती पडणार तेच वेदने तिच्या पाठीला हात लावून पकडलं. अगं आरामात, म्हणून म्हणालो होतो ना आणतो मी. इंजेक्शन दिलं आहे तुला, त्यामुळे काही वेळ असंच वाटेल. बस बरं इथे, वेद तिला बेडवर बसवत म्हणाला. दर्पण बेडवर बसली आणि तिने दोन्ही हातात डोकं पकडलं. वेद तिला बसून बाहेर गेला आणि 5 मिनिटात जेवणाचं ताट घेऊन आत आला. तो तिच्यासमोर बसला आणि तिच्याकडे पाहिलं. सरळ बस, वेद तिला पाहून म्हणाला. एवढी आजारी नाहीये हो मी, दर्पण हसत म्हणाली. अगं डोक्याला लागलं आहे तुझ्या. 3 दिवस झाले झोप नाहीये आणि त्यात भर जेवण पण नाही केलेलं. जेवण पाठवून पण का नाही केलं? वेदने घास तिच्या तोंडासमोर पकडून रागाने विचारलं. हो ते झोप आली असती ना म्हणून. दर्पण त्याच्याकडे पाहून तो घास खात म्हणाली. येऊ द्यायची मग, मला कॉल करायचा, वेद म्हणाला. का बरं? दर्पणने त्याच्याकडे पाहून विचारलं. का म्हणजे मग कोणाला करणार? वेदने हसत विचारलं. का म्हणजे का, तुम्हालाच का, आणि माझी एवढी काळजी का? दर्पणने त्याच्या डोळ्यात पाहून विचारलं. कारण तू आवडतेस मला, वेद तिचं नाक ओढत म्हणाला. ह? दर्पण आश्चर्याने म्हणाली. तिला हे अपेक्षित होतं की तो असं काही बोलेल, पण हे अपेक्षित नव्हतं की तो एवढ्या पटकन बोलेल.
मला गोष्टी फिरून बोलायला नाही आवडत. आवडतेस तर आवडतेस, वेद म्हणाला. दर्पणने नजर झुकवली आणि ती गालात हसली. थोडक्यात ती लाजली. अरे बापरे म्हणत वेदने गालावर हात ठेवून तिचा चेहरा पाहिला. दर्पणने दोन्ही हातात तिचा चेहरा पकडला. वेदने हसत तिचे हात बाजूला करून हातात घेतले आणि तिला पाहत विचारलं, तुला नाही आवडत बहुतेक मी? नाही, असं नाहीये, दर्पण पटकन म्हणाली. तसा वेद परत हसला. दर्पणने जीभ चावून डोळे घट्ट बंद केले तसं वेदने हसत तिला जवळ घेतलं. दर्पण लाजून त्याच्या मिठीत शिरली. शेवटी तिने कबूल केलं होतं की तिला वेद आवडतो म्हणून. वेदने सुद्धा त्याच्या भावना एवढ्या साध्या शब्दात मांडून दर्पणला आपलंसं केलं होतं. त्याने तिला उरलेलं जेवण भरून गोळ्या दिल्या. आराम करतो, मी बाजूच्या रूममध्येच आहे, काही लागलं तर आवाज दे, वेद म्हणाला. घरी सोडता का मला प्लीज? दर्पण अवघडून म्हणाली. का बरं? वेदने विचारलं. माझं सगळं सामान घरी आहे ना, आणि तुम्हाला असं त्रास देणं पण बरं नाही वाटत आहे मला. दर्पण मान खाली घालून म्हणाली. एवढंच ना, तिथे माझं कपाट आहे आणि तिकडे वॉशरूम आहे. हवे ते कपडे घे आणि आंघोळ करून मग आराम कर. मी तुला आत्ता घरी सोडू शकत नाही, कारण तिथे तुझी काळजी घ्यायला कोणीच नाहीये, वेद प्रेमाने तिला म्हणाला. दर्पण त्याला पाहून म्हणाली. वेद बाहेर गेला आणि दर्पण गालात हसली. तिला विश्वास बसत नव्हता की एवढं सगळं खरंच घडतंय. ती कपाटातून कपडे घ्यायला गेली आणि तिने तिथे निळ्या रंगाचा टी शर्ट पाहिला. अय्या, मौर्यकडे पण सेम असाच आहे. मौर्य? 2-3 दिवस झाले तो भेटला नाहीये मला. कुठे आहे तो? दर्पण स्वतःशी म्हणाली.